नमस्ते, मी कल्पना. आजी नातीच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा. आता वटपौर्णिमा आहे, तर वटपौर्णिमेची पूजा कशी करायची आहे हे आता माहीत नाही आहे, तर ती पूजा कशी करायची मी ती दाखवते. त्याची खूप मोठी कहाणी आहे, तर मी थोडक्यात तुम्हाला ही पूजा कशी करायची ते दाखवते आहे. त्यासाठी इथं मी घरीच हे वडाचं झाड लावलं होतं. प्रथम आपण थोडंसं पाणी टाकणार आहे इथं, थोड्या अक्षता टाकून त्याच्या खाली अक्षर टाकल्यात. आता अक्षतावर आपण हा तेलाचा दिवा ठेवणार आहे, कारण अग्नीच्या साक्षीने आपण ही वडाची पूजा करतोय. तर प्रथम आपण थोडंसं पाणी घेणार आहे परत, आणि एका साईडला गणपतीची पूजा करून घेतो. आता आपण एक पान घेतोय, ते असं ठेवायचं, त्याच्यावर एक सुपारी आपला गणपती म्हणून आपण पूजा करणार. त्याच्यावर आपण हळदी कुंकू वाहणार गणपतीला, थोडे अक्षदा आणि हे गणपतीला फूल, आणि गणपतीचा नैवेद्य म्हणून इथं आपण गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतो गणपतीला. आता हे दही दूध असतं ना, तर मी पंचामृत केलेलं आहे. हे पंचामृत आपण, हे वस्त्र आहे, आपण हे वस्त्र घालूया. खारी, खोबरं, बदाम आणि हळकुंड असं तिचं ओटीचा मान आहे. त्याच्यानंतर हा आरसा असतो, बांगड्या आहेत आणि गळ्यातली माळ असते मोते काळ्या मण्यांची. तर हे सगळं तिला आपण इथं ठेवायचं आहे. त्याच्यावर हे जांभळं टाकायची आपली, आणि शक्यतो गव्हानेच करतात हे, हे गहू टाकायचे. तर आपण मागाशी अग्नीच्या साक्षीने पूजा केली, आता गणपतीचा हा तुपाचा दिवा ठेवते. अशाने आपली वडाची पूजा झालेली आहे. आता आपले फक्त हे राहिले, सात फेरे घ्यायचे राहिलेले. तर आपली इथं पूजा झालेली आहे. आता आपण देवीची ओटी भरणार आहे. इथं आपण सात फेरे घेणार आहे. चला, आपली आता वडाची पूजा झालेली आहे. वडाची पूजा झाली की आपण सवासणीला मान देतो, पाच सवासणीला. तर आपण इथं मान देऊ.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, दिलीपरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, शांतारामरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
नभात चमकली चांदणी, हसला रजनीनाथ, महादेवरावांच्या जीवनात करते अखंड साथ. आपण आधी पूजा करताना पाणी टाकलं होतं. पाण्यानंतर तिथं आपण तेलाचा दिवा लावला. तेलाचा दिवा का लावला तर आपण अग्नीच्या साक्षीने आपण ही वडाची पूजा करतो म्हणून आधी दिवा लावला तेलाचा. त्याच्यानंतर दुसरीकडं पाण्याचा एक शिंतोडा मारून त्याच्यावर एक पानाचा विडा ठेवला, त्याच्यावर सुपारी ठेवली. सुपारी ठेवल्यानंतर त्याच्यावर गणपती पण आपण सुपारीची पूजा केली, त्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आणि नंतर आपण वडाची पूजासाठी हळकुंड, खारी, खोबरं हे असं एकत्रच घेतलं. त्याच्यानंतर जे सावित्रीची मणी मंगळसूत्र असतं किंवा आरसा आहे, गळा, बांगड्या आहेत, ह्याचा एक मान असतो. ते सगळं एक साहित्य एका ह्याच्यातच आपल्याला मिळतं. ते मी ते सगळं एकत्र घेतलेलं आहे आपण. नंतर आपण त्या सावित्रीला पंचामृताचा नैवेद्याने दाखवला. पंचामृताचा नैवेद्य झाल्यानंतर आपण त्याची पूजा केली, तिला वाण दिला, तिची ओटी भरली आपण. तर दोऱ्याची एक सूतगुंडी मिळते, ती पांढऱ्या रंगाची असते. ती सूतगुंडी घेऊन आपण इथं वडाला गुंडवतो आणि त्याच्यानंतर ते सात फेऱ्या घेतो आपण, त्या दोरा गुंडवून घेतो त्याचा आणि मग देवाला आपण नमस्कार करतो. अशी पूजा करतात. तुम्हाला जर ही पूजा वटपौर्णिमेची पूजा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असाच नवीन नवीन पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.